नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मव्हाळ होळायला. तुम्हाला माहिती आहे का मव्हाळ काय असतं? मव्हाळ म्हणजे आपण बाटलीमध्ये जो मध बघतो ना, तर तो मध म्हणजे मव्हाळ, म्हणजे ते मव्हाळापासून येतो. बघा आता हे आपण आलेलो शेतात आमच्या, आता मव्हाळ हेरलेलं आहे आपण. तर आता ही तयारी चालली मव्हाळ होळण्याची. हे तीन बघा आमचे भाऊबंदच आहेत. तर ही अगोदर गौरी पेटवली जाते, म्हणजे त्या दुराने माश्या उठतील जागेवरच्या आणि आपल्याला चावणार नाही. तर आमचा हा छोटू तयारी करतोय मव्हाळ होळण्याची. इथून स्टार्ट वर चढलेला आहे आमचा छोटू झाडावरती.
गेलो का उठले हो छोट्यानी म्हणजे की माळापाशी गेलाच नाही का आणखी लय मध्ये छोट्या आहे, छोट्या शिलबंद आण छोटू छोटू दमाने आण
बघा किती उंच आहे. मगाशी जे मव्हाळ हेरलं होतं तर ते खूपच उंच गेलेलं आहे
छोटे सरकार
दमाने.
झाडावरती.
की जय.
त्याचं चालू आहे आता मव्हाळ होळणं. कसं होळतं नक्की बघा.
छोट्या दमाने ये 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 ये
प्रशांत महाराज जयबाईंचा विजय असो. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे.
मोडत नसती चीज. दमाने मुंगी दमान घेईन जरा
लगेच त्या ग्रुपला टाकलाय सूरजचा खेकडा फोटो.
बघू दी.
ओय गौरी, चेतन चेतन
गौरी घे, गौरी थांब ना, कोण आहे?
गौरी येतो का लागन आपल्याला.
निघली छोट्या, निघली का? धन्यवाद.
दमाने आण शेंडे बिंडे मोडून.
अरे गप ना, दुसरं कोणी यायलाच आहे ना, आपण दोघं होतो बाप.
बाबूच एकटा मोकळा आहे काय काय.
आ गया आ गया. छोट्या तुटत नसतं.
सोडायला आहे तू काय आहे कुराडी इकडे.
याला कुऱ्हाड जरा. हा वरतूनच.
हा सर.
ओके. अरे काहीच मत नाही त्याला.
और ये पूरा आ गया हाथ में अभी तक. इतनी झापड़पट्टी करने के बाद अभी हाथ में आया.
चला
अब इसके अब आगे जाकर इथं सापडल्यामुळे आता हे होळण्यात येत आहे
असं एक फोटो काढ फक्त शुभम.
हा सापडलं. इकडे कर, इकडे सर, इकडे कर, इकडे कर ना.
आणि इथं लगेच आपण
हा खे तरी पण ह्या माणसाने सापडलेला आहे हा खे हे. आणि हे माणूस
आणि महामन
होईना रे.
आमचा होईनारा एकदम परफेक्ट. तरी पण आज याने इतकी मेहनत घेतली आणि आम्हाला भरपूर खायला घातलेला आहे मोळ.
ते माझ्याकडे
हे आमचे मॅनेजर पुढले मोळ हे द हेरिणारे आणि हे आमचे फक्त मोळ खायासाठी आलेले आज.
छोट्या होय रे सर.
छोटू
लागन बरं का? अरे लागून द्या, हाण म्हणत लागून द्या आम्हाला, काय लागायची लागून द्या कसं तरी.
छोट्या जा हे धर बबन्या
होय आम्ही लगेच वर
व्हिडिओ मध्ये आलाच पाहिजे शुभम.
व्हिडिओ मध्ये तू जातो का?
नाही नाही
सूरज खातो मी ते, आम्हाला नको.
आम्ही दोघं गाई गाई घेऊन जात होतो. काहीतरी मुवमेंट बघा आता तुम्ही.
अरे छोट्या इकून खालून हात जातोय, काय गरज आहे का इकून?
कोण कोण अरे सूर्य कोण धरा जागा ना बाबा,
अरे आधी त्याला अयो आणि चावक नाही त्याला दे दूर दे उठव.
लय जुने ते.
नाही चावक तुम्हाला खाली बसू दे, पण चावक नाही म्हणून म्हणून म्हणून
व्हिडिओ काढ मस्त होईल. हॅलो आता
शुभे आता एक ते व्हिडिओ बनवलेत बरं का,
स्टोरेज मग फुल झाले, मग नोटिफिकेशन आली मला.
पण आता तो चांगला व्हिडिओ बनव एखादा आहे की नाही छोट्या छोट्या इंस्टाला सोडासारखा व्हिडिओ बनवू.
त्याचं काढ आधी आपले व्हिडिओ चांगला बनायचा, त्याचं डोकं दिसतंय. वा कॅमेरामॅन वा, कॅमेरामॅन वा,
कॅमेरामॅन रितेश बांगर.
रितेश भाई देखणे
<laughs> छोट्या दमान्या नाही, छोट्या दमानी शिलबंद आला पाहिजे. आपण निवांत याच्यावर खडका बसून खाऊ.
मला शिलबंदच पाहिजे आहे.
अरे खडका बसून खाऊ ना आपण.
तुम्ही बरेच जणांनी हा अनुभव कधीच घेतला नसेल की नक्की हनी घेतलं कसं जातं एकदम नॅचरलवालं. तर तुम्ही इथं बघत असाल की कशा प्रकारे आमचा छोटू एकदम हनी काढतोय आणि खूप हसत खेळत तो आणि बाकीच्यांना शिकवतोय पण की कसं काढायचं. आमचा एक शुभम बांगर आहे, इंजिनियर आहे तो, तर तो पण बघत आहे.
थम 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 छोट्या तर मासे उठव सगळ्या आणि खालून पलीकडून हाणते फांदी, पलीकडून हाण, खालून कोराट घालून खाली पलीकडून खोडातून हाण ना, बाहेर घेऊ थोडी आपण फांदी.
तो आज शिकायला आलेला आहे. तुम्हाला तुम्ही पुढं बघतालच की त्याला पण हा सांगणार आहे.
ते बाहेर ओढावं लागणार.
हॅलो माश्या छोट्या शुभ्या
ओय, त्याच्या त्याच्या अंगात शिरलं आता.
होय, अंगात शिरलं का?
छोट्या हिव हिडू टाक शुभ्या, हिव हिडू.
तुम्ही नीट लक्ष दिलं तर तुम्हाला मधमाशाचा आवाज येईल बघा.
छोट्या फांद्या मोडून हाताने मोडत असलं तर बारकुल्या फोडू नको पण.
ऐका,
गौरी दी टाकून आता इकडं फेक माग ही जाय. हॅलो छोटू दामान दामान नाही दामान छोट्या अरे थांब ना आता. कोण र चावली किती ते एक? हा हे बघा ते बी मोळासाठी लढतोय. थांब शुभ्या, हा आज्यात घे खाली पळ. इथून ही फांदी मोडव ना. अरे थांब, ही फांदी मोडव, ही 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 पुढून फांदी मोडव.
अरे काय होतंय
हा ती ती एक पलीकडली एक बारकी ही एक, हा ती पलीकडली एक मोडून थांब ना, ती गुतली रे तिथं. पुईल नक धरू, पुईल नक धरू, पुईल नक धरू. हे बघा बरं मोहळा. आता तो एक फोटो काढतो मी मस्त पैकी.
सक्सेस. हे नवीन लास्ट राहील. ही गौरी आहे आणि खाली पडली का तर हे दोघं चितू शकते डायरेक्ट. आणि हे खूप रिक्षी रिक्षी काम आहे. आणि हे इथं मऊ आहे तरी चांगलं आहे. आणि आली कोणाचं त्याला धूर लागले.
चलो
इथं तुम्ही बघू शकता की शुभमला ट्रेनिंग देणं चालू आहे.
ऐ खाड्या छोट्या हे चावीन बरं का मोहळ मला. हा मी चाललो व्हिडिओ बंद करून मग तिकडं.
नाही, चा- चावक नाही, चावक नाही. छोट्या सिल्वर निघलं पाहिजे बरं का. दमानी काढ एकदम काट्या बिट्या. आणि शिव्या बास तू आला मध्ये हो साईडला आता. हे मी चाललो शेवटचं मवाळ मला चावायचं.
इकडे आण ते.
<laughs>
इकडे आण ते.
हे बघा किती बेत आहे.
चावतंय.
ओय, चाव आहे, चाव काय. हे बघा पळून चाललोय. छोट्या दमन काढ आणले काट्या आहेत इथं डुरुम नाही. शुभ्या तिथं आले जा पळसच पान आणते मोठाली. अरे ही काय हे पळस तो पशी. हे बघा माश्या.
मित्रांनो हे पहा हे
हा छोटून काढलं काय गरज नाही डुरुमाची. बघू तिकडं.
आणि हे झालं मवाळ हे गौरी
छोटे गौरी गोष्ट गौरी.
तर मग पुळी लय मोठी आहे.
चला पुढचं मवाळ पण हेरलेलं आहे आता. ते एकदम अडचणीत आहे, काट्यात आणि एकदम झाडाझुडपात आहे. तर बघू छोटू कसं तयारी करतो.
तर वेगवेगळ्या अँगलने मी तू व्हिडिओ काढतो, तू फक्त माळ होईल राहा.
युट्यूबला टाकलं पाहिजे आपण फेमस आहे.
दूर मग कसं बी काढता येते मग.
छोट्या आणि त्याला दुर्दी उठा लागलं.
शुभ्या असं आहे शुभ्या.
आलोच.
एवढं होऊ दे आणखी लय मोठे ते पन्नास व्हायचे.
आपलं रेकॉर्ड किती झालं आता?
किती होईत आपण एक
दोन चार
खरीपाचे एक दोन, काटक्याचे एक तीन, चिचाचे एक चार आणि हे एक पाच.
मित्रांनो आम्ही पाच माळ होतो सध्या. जिथं आहे छोटे तर काहीच नाही कमी.
आणि ते लिंबाचं एक सहावं आता लिंबाचं होळायचं जायचं.
सहा माळ होणार आहे मी आज. छोटे काय होतंय चावलं ना बेकार.
होय. फक्त उठ वरूनच काढता आलं असतं छोट्या मावळाचे. गाडीत खाली कमी पडली थोडी आमच्या.
छोटे मी येऊ.
इकडं आणखी व्हिडिओ काढतो तुमचा.
ओय, छोटे, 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 छोटे.
तर तोडू लागताला. जा.
मैं जाने वाला हूँ, देखो आप थोड़ा।
ये देखो गाइज, हे सगळ्यात बेखड पाणी आमच्यातलं.
हा, हे घातली.
छोट्या दमान घे ना, तोडे त्याला फांदील तोडे आधी.
अये बांगर बालून लय दिसून टोरी टाकली बुवा.
काय दर दिवस टाकतोय तू?
नाही.
तू बघत नसशील.
अरे तू ग्रुपला येत नाही आता, कसं काय? काय मुळे काय कोणलं बॉयला
नाही येत काय माहित.
कमून.
शुभ्या तू काढीशील सगळं ते सालीनी काढलं तू. मला माहिती ना तू अर्धच मोळ करणार आहे म्हणून. हल्ल बरोबर अर्ध मोळ घेऊन आलेला आहे शुभम बांगर. नाही आलंय, चल टावका काढ ना छोट्या, काढून खान तेवढा टावका ते वर राहिलेला.
ये देख सकते हैं भाई लोग, छठा मव्हाळ है, छठा छठा मव्हाळ है ये.
ये देखो शुभम बांगरने मोवळ होला आहे. आणि चला हे एक पाचवं आणखीन खायचं लय खाऊ खाऊ कटाळा आला आता.
काय समजात लहान प्राणी.
चलो चलो,
आणखीन एक होळाय चालू. चल रे शुभम.
ये कांटे कांटे देख सकते हैं आप लोग.
ये देखिए प्युअर बाबळ. ये देखो.
ध्यान करो, फोटो काढा काट्याचा.
हा बघा आहे नॅचरल हनी, म्हणजे नैसर्गिक मध.
तुझ्या एकच काढा.
हा बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल.
छोटे बारके.
एकदम ओरिजिनल कसा बघा पडतोय खाली एकदम थेंब थेंब. ही आहे आपल्या गावाकडची खरी मजा आणि हाच आहे गावाकडचा खरा आनंद.